हे स्टुडंट, कसे आहात सगळे? मस्त ना? मजेत? आज तुम्हाला <clears throat> आजचा हा व्हिडिओ एक नवीन माहिती घेऊन सांगणार घेऊन आलेला आहे. माझं नाव अश्विनी, सिद्धिविनायक पब्लिक स्कूलतर्फे हा व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या एक अनोखी माहिती आज मिळणार आहे. तर तुम्हाला मी काही चित्र दाखवणार आहे. बघा, तुम्हाला ओळखता येत आहेत का? आणि तुम्ही मला सांगायचं आहे की ही चित्र आपण कुठे पाहिली आहेत किंवा ह्या वस्तू आपण कुठे पाहिल्या आहेत. बघा, पहिले चित्र काय आहे बघा, पणत्या दिसत आहेत, आई दारात रांगोळी घालत आहे आणि मुलं फुलभाज्या उडवत आहे. त्यानंतर आहे लँटर्न, त्यानंतर दिवा, रांगोळी, मिठाई. हे सगळं मला सांगा आता तुम्ही हे कुठं कुठं पाहिलं आहे बरं तुम्ही? तर दिव्यांचा सण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दिवाळी या सणामध्ये. तर दिवाळी या सणामध्ये काय दिसतंय तुम्हाला? आपण दारापुढे न पणत्या लावतो, आकाशकंदील लावतो, रांगोळ्या काढतो, दिवे लावतो. नंतर या सणामध्ये तुम्हाला वेगवेगळी मिठाई खायला मिळते. बघा, आता आ तू आपल्या शाळा बंद आहेत, पण आपण शाळेमध्ये सुद्धा हा सण साजरा करत होतो की नाही? मग आपल्या शाळेमधले काही काही माग मागे आपण सण साजरा केला तर काही काही चित्र पाहायला आवडेल का सगळ्यांना? दाखवू का? हे बघा, आता आपण शाळेचे काही मोजके छान छान चित्र आता पाहणार आहोत. बघा, आपण छान छान रांगोळ्या काढल्या होत्या, लक्ष्मीपूजन केलं होतं. तुमच्या टीचरांनी मस्त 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 तुम्हाला चित्र दाखवून, दिवाळीची माहिती दाखवून सगळं दिवाळी या सणाची ओळख करून दिली होती. बघा, पहिलं चित्र आहे वसुबारस. हे बघा, पहिली रांगोळी वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन यासारखे चित्र काढून तुम्हाला काय रांगोळ्या काढून तुम्हाला सणाची माहिती दिली होती. बघा, आपल्या किती टीचर छान छान मस्त साड्या घालून आलेल्या आहेत. मस्त लक्ष्मीपूजन आपल्या जाधव मॅडमनी केलं आहे, जाधव सरांनी केलं आहे. किती छान रांगोळ्या घातल्या आहेत, दिसतंय सर्वांना. आणि हे बघा, तुम्ही किती सुंदर पणत्या रंगवल्या होत्या. आपण दिव्या मेकिंग बनवलं होतं, त्यामध्ये पणत्या रंगवल्या होत्या की नाही? त्यानंतर बघा, तुमच्या टीचरांनी किती लँटर्न शिकवलं होतं तुम्हाला, मस्त मस्त लँटर्न बनवले होते तुम्ही. किती छान आपण पूजा केली होती, दिवा पणत्या रंगवल्या होत्या, डेकोरेट केल्या होत्या, अजून आकाशकंदील बनवले होते. मस्त पूजा करून आपण दिवाळी हा सण काय केला होता, शाळेत साजरा केला होता. दिसतंय सर्वांना स्क्रीनवरती किती छान रांगोळ्या घातल्या होत्या आपण. लक्ष्मीपूजन केलं होतं, मस्त सगळं लक्ष्मी मातेची प्रतिमा स्थापन करून काय केलं होतं आपण, लक्ष्मी पूजन केलं होतं. तर आता आपण दिवाळी ह्या सणाची संपूर्ण माहिती बघायची आहे. तर दिवाळी या सणामध्ये बघा, वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन, दिवाळी पाडवा आणि भाऊबीज हे काय असतात, सहा दिवस असतात की जेणेकरून आपण ते अगदी उत्साहात साजरे करत असतो.
आता दिवाळीलाच दीपावलीसुद्धा म्हणतात आणि हिंदू धर्मामध्ये या सणाला खूप महत्त्व आहे. मग पावसाळा संपून काय होतं, नवीन पिके हाती येतात आणि अश्विन व कार्तिक महिन्याच्या या काळात हा सण येतो. अश्विन द्वादशीला आणि कार्तिक शुद्ध द्वितीयाला हे सहा दिवस आपण काय करतो, हे सहा दिवस आपण साजरे करतो. मग आता बघा, पहिला आहे आपला वसुबारस. आता वसुबारस म्हणजे काय, ह्याचा अर्थ काय, वसु म्हणजे द्रव्य आणि बारस म्हणजे काय, द्वादशी. आता या दिवसाला गोवत्स द्वादशी म्हणजे म्हणजे म्हण सुद्धा म्हणतात. का तर या दिवशी गायीची पूजा करतात. गाई म्हणजेच धेनू, देव आहे असं मानून आपल्याकडे पुरणाचा स्वयंपाक करून गळा घरातील सवाष्ण बायका गाईच्या पा पायावर पाणी घालून हळद कुंकू वाहून गाईची पूजा करतात आणि मुलाबाळांना सगळ्यांना सुख लाभावे म्हणून आपण गाईची पूजा करतो. दुसरा आहे धनत्रयोदशी. बघा, गाय आणि वासराच्या अंगी असणारी उदारता, प्रसन्नता, शांतता आणि समृद्धी आपणास लाभो. आता दुसरं आपलं आहे नंतरचं धनत्रयोदशी. तर धनत्रयोदशीला काय करतो आपण, हा सण एकदम म्हणजे धन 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 म्हणजे आपल्याकडचे जे सोनं चांदी वगैरे आहे ते आपण काय करतो, त्याची पूजा करतो. आणि मागे मागे म्हणजे पुराणामध्ये या धनत्रयोदशीबद्दल खूप काही आख्यायिका म्हणजे वेगवेगळ्या कथासुद्धा सांगितल्या जातात. आता धनत्रयोदशीमध्ये म्हणजे बघा, रा एका भ एक भविष्यवाणी असते. हे महाराजाचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी मृत्युमुखी पडणार असतो. आपल्या पुत्राने जीवनाची सर्व सुख घ्यावीत म्हणून राजा राणी लग्न करतात आणि लग्नानंतर चौथा दिवस हा त्याच्या मृत्यूचा दिवस असतो. मग त्याची पत्नी काय करते, त्याला झोपू देत नाही. त्याच्या अवतीभोवती सोन्या चांदीच्या मोहरा ठेवल्या जातात आणि प्रवेशद्वारासुद्धा रोखले जातं. मग दिव्यांनी मोठ लखलखीत प्रकाश केला जातो. वेगवेगळी गाणी गोष्टी सांगून त्याला जागे ठेवते. जेव्हा यम राजकुमाराच्या खोलीत सर्प म्हणजे साप बनून येतो तेव्हा त्याचे सो डोळे सोन्या चांदीने दिपतात. मग यम काय करतो, आपल्या यमलोकात परततो आणि राजकुमाराचे राजकुमाराचे प्राण वाचतात. म्हणजे या या धनत्रयोदशीला काय करतात, आप अनेक खरेदी करणं शुभ मानलं जातं. काही वस्त्र किंवा दागिने खरेदी करणं शुभ मानलं जातं. आणि ध या जैन धर्मात या दिवसाला धनत्रय धनतेरससुद्धा म्हटलं जातं. तिसरा आहे आपला नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशी म्हणजे नरकासूर. या या दिवशी नरकासुराचा भगवान कृष्णाने काय केला असतो, वध केलेला असतो. आणि त्या नरकासुराच्या बंदीमध्ये सोळा हजार शंभर कन्या असतात, त्यांना मुक्त केलेलं असतं. आणि या नरक चतुर्थी दिवशी काय करायचं असतं, आपण लवकर पहाटे उठून अभंग्य स्नान करायचं असतं. श सगळ्या शरीराला तेल उटणे लावून मस्त आंघोळ करायची असते आणि मग तुळशीच्या भोवती दिवे वगैरे रांगोळ्या वगैरे काढायच्या असतात. त्यानंतर आहे आपला लक्ष्मीपूजन. आता लक्ष्मीपूजन काय करा बघा, संध्याकाळच्या वेळी या दिवशी लक्ष्मीपूजन केलेले केले जाते. पहिले आपण काय करतो, देव्हाऱ्यावर पाटावरती पूजा मांडून लक्ष्मी देवीची मूर्ती स्थापन करून काय करतो, पूजा करतो. त्यानंतर आला पाडवा, बलिप्रतिपदा. या पाडव्याला काय करतात, सुवासनी आपल्या नवऱ्याला म्हणजे आपल्या पतीला ओवाळतात आणि दिवाळ सण मा हा या दिवशी पत्नी पतीला औक्षण करते आणि आपली दिवाळी साजरी करते. त्यानंतरचा सर्वांचा लाडका आणि जिव्हाळ्याचा संबंध दर्शवणारा दिवस कोणता? भाऊबीज. भाऊबीज म्हणजे यम आपली बहीण यमी हिच्या घरी जेवायला गेला म्हणून या दिवसाला यमद्वितीया असे म्हणतात. आणि बहीण भावाच्या नात्याचा हा दिवस अगदी खूप सुंदररित्या साजरा आपल्या हिंदू धर्मामध्ये केला जातो. भाऊ बहीण गोडधोड खातात. ओवाळणी म्हणून भाऊ काय करतो, बहिणीला का काहीतरी बक्षी गिफ्ट देतो. बघा तुम्ही पण दिवाळीला कसे छान छान फटाके उडवता की नाही, मस्त फुलबाजे पाऊस उडवता. पण मला एक सांगायचं आहे की या दिवाळीला आपण फटाके मध्ये पैसे किंवा आपली आर्थिक परिस्थिती बघून आपण वागलं पाहिजे. फटाके न उडवता ते पैसे आपण गोरगरिबांना दान केले पाहिजेत. सगळ्या मुलांनी माझ्या माझ्याशी प्रॉ मला प्रॉमिस करायचं आहे की तुम्ही फटाके उडवणार नाही आहात. आपण आपल्या आनंदात इतरांना देखील सामावून घेतलं पाहिजे. ज्यांना ह्या वस्तू मिळत नाही त्यांना आपण त्या दिल्या पाहिजे, शेअर केल्या पाहिजेत. तर समजलं विद्यार्थी मित्रांनो दिवाळीची संपूर्ण माहिती? तर जे जे मी सांगितले ते सगळं लक्षात ठेवायचं आणि सगळ्या माझ्या पालकांना, माझ्या गोड गोड विद्यार्थ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.